अर्ज दाखल झाले अन्य कुठल्याही उमेदवारांना या ठिकाणी अर्ज दाखल केला नाहीये बिनविरोध निवडणूक मुदत आहे अठरा तारखेपर्यंत मुदत आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याची आज शेवटची तारीख एकंदरीत आता कुठलाही अर्ज आलेला आहे त्यामुळे बिनविरोध तुमची निवड ऑलमोस्ट झालेली आहे काय प्रतिक्रिया आहे अठरा तारखेपर्यंत स्टेटमेंट देणार नाही अठरा तारीख ही शेवटची तारीख असल्यामुळे अठरा तारखेपर्यंत मला अजून वाट बघावी लागेल त्याच्यानंतरच आपण स्टेटमेंट घ्यावजवळ विजय निश्चित आहे तुमचा विजय आहे निश्चित राष्ट्रवादी पक्षाने मला पक्षाची अधिकृत राज्यसभेची उमेदवारी दिल्याबद्दल मी सुरुवातीला पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदित्य पवार पक्षाध्यक्ष कार्याध्यक्ष तसेच सर्व माझ्या पक्षाचे नेते कार्यकर्ते पदाधिकारी माहितीचे तुछ। सर्वच माझे सहकारी कार्यकर्ते पदाधिकारी सगळ्यांचेच मी मनापासून आभार मानते आणि एक अधिकृत पक्षाचा <laughs> आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून जो विश्वास माझ्यावर पक्षाने आणि सर्वच कार्यकर्त्यांनी दाखवलेला आहे त्यासाठी मी नक्कीच दिलेल्या संधीच सोनं करण्याचा प्रयत्न करेन सगळ्यांनी नारा अशी नाराजी तसं कुठे दिसली नाही कारण सगळ्यांनी एकत्र मिटिंग घेऊनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे असं म्हटलं अनेक या जागेसाठी परंतु तरी एका परिवारापुरता सीमित झालाय का असा प्रश्न जो आहे तो या गोष्टीने निर्माण झाला आदरणीय भुजबळ साहेब सुद्धा आता माझ्या फॉर्म भरण्यासाठी उपस्थित होते आणि त्यांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं की अ नक्कीच ना, ना कोणी नाराज नाही स्वतः अजित पवार तुम्हाला योग्य वेळी भेटण्यासाठी तयार नव्हते अशी माहिती ते खरच तयार नव्हते कारण कारण काय दोन महिन्यामध्ये दुसऱ्यांदा खर तर मला पक्षाने आणि आपल्याला माहिती आहे की जनतेतूनच असही मागणी सतत होत होती आम्ही अनेक कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सांगितलं होतं अशा <laughs> प्रकारचा आग्रह धरू नये म्हणून मीही अनेक कार्यकर्त्यांना विनंती केली होती पण जनतेतूनच आपल्याला माहितीये की पहिली लोकसभेची उमेदवारी सुद्धा जनतेतूनच मा, मागणी करण्यात आलेली होती आणि या उमेदवारीसाठी सुद्धा जनतेतूनच खूप मोठ्या प्रमाणात मागणी करण्यात आलेली होती रोहित पवार पवार या उमेदवारी अर्ज भारतात नव्हते त्यांचीही आग्रह होता त्यांनाही उमेदवारी मिळावी अशी कार्यकर्त्यांची मागणी होती नाराज आहेत का तुमचं काही बोलणं झालंय त्यांनी स्वतःच सांगितलं की सॉरी बोला आहे पार्थ पवार पार्थ पवारांनी स्वतःच सांगितलेलं होतं की सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार तुम्हीच राज्यसभेसाठी अधिकृत उमेदवार असलं पाहिजे आणि त्यांनी पुढाकार घेऊनच त्यांनी आग्रह त्यांचा पण कार्यकर्त्याबरोबर हा आग्रह होता की मी उमेदवारी घ्यावी आणि त्याच्यामुळे ही सगळ्याच पक्षाच्या सगळ्याच्याच संमतीनं ही उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे